नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 star news. Udgiri sugar and power लिमिटेडचे संस्थापक आणि भारती विद्यापीठ अभिमत विश्वविद्यालयाचे कुलपती प्राध्यापक डॉ.शिवाजीराव कदम यांना सावित्रीबाई फुले विद्यापीठाच्या अत्यंत मानाच्या जीवन साधना गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. हा गौरव सोहळा पुणे विद्यापीठ प्रांगणात सोमवारी झाला. दिनांक 10 फेब्रुवारी रोजी विद्यावाचस्पती शंकर अभ्यंकर यांच्या हस्ते व कार्यक्रमाचे अध्यक्ष कुलगुरू डॉक्टर सुरेश गोसावी, प्रख्यात कुलगुरू डॉक्टर पराग काळंकर व इतर मान्यवरांच्या उपस्थितीत देण्यात आला. यावेळी कदम म्हणाले, मी ज्या गावात जन्मलो त्या गावामध्ये पाणी, रस्ते, शिक्षण व वाहतूक सुविधा नव्हती. या गावातून 7 किलोमीटर दुसऱ्या गावी पायी जाऊन त्या ठिकाणाहून पुढे 10 किलोमीटर बसने प्रवास करून गावी रयत शिक्षण संस्थेच्या शाळेत शिक्षण घेतले. मी याच विद्यापीठातून MSc व PhD पदवी घेतली. मला सांगायला अभिमान वाटतो की येथे जे शिकलो ते याच विद्यापीठातून मिळालेले ज्ञान आयुष्यातील पुढच्या कालावधीत उपयोगी पडले. त्यामुळेच आज मी इथे उभा आहे. या विद्यापीठामध्ये 16 वर्षाहून अधिक काळ विविध परिषद सदस्य, अधिसभा सदस्य, स्टँडिंग कमिटीचे चेअरमन तसेच डीन म्हणून काम केलं. या विद्यापीठामध्ये शिकलेला व ज्ञान घेतलेला विद्यार्थी जगामध्ये कुठेही कमी पडणार नाही व त्याची वाटचाल चांगली राहील हे मला नमूद करावेसे वाटतंय. सावित्रीबाई फुले विद्यापीठाचा अत्यंत मानाचा जीवन साधना गौरव पुरस्काराने सन्मानित केल्याबद्दल त्यांनी कृतज्ञता व्यक्त केली. Laxman Patil, 7 star news, Islampur.